नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, mazi shala maze karyala या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अपडेट आहे शिक्षकांच्या वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासंदर्भात काही कृती आपल्याला करावं लागणार आहे, त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट ही आहे. हे आहे मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय व शिक्षण क्रीडा विभागाचं परिपत्रक पंधरा तीन दोन हजार पंचवीसचं आणि हे परिपत्रक आहे प्रति संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय पुणे यांना. आणि विषय दिला आहे मित्रांनो, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाअंतर्गत शालार्थ प्रणालीमध्ये दुरुस्ती करण्यासाठी शिक्षकांना कळविण्याबाबत. म्हणजे जे प्रशिक्षण होणार आहे या प्रशिक्षणाचं स्वरूप ऑनलाईन असल्यामुळं काही गोष्टींची आपल्याला शालार्थ प्रणालीमध्ये दुरुस्ती करावं लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक पहा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक सुद्धा करा, नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. बघा, बघूयात आपण मुख्य विषय. उपरोक्त संदर्भांकित विषयात नमूद केल्यानुसार आपल्या कार्यालयाकडून अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी शालार्थचा ए पी I data प्राप्त झाला आहे. या डेटाची तपासणी केली असता शिक्षकांची माहिती, उदाहरणार्थ मराठीतून नाव, ईमेल I D अपूर्ण असल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच काही शिक्षकांचे मोबाईल नंबर, शाळा यात बदल झालेला असल्याची शक्यता आहे. त्यामुळे ही माहिती शालार्थ मध्ये अपडेट होणे गरजेचं आहे. बघा मित्रांनो, बरेचदा आपल्या बदल्या होतात काही ठिकाणी, त्या देवनागरी लिपीमध्ये त्या शालार्थ ड्राफ्टमध्ये नाव असते, ईमेल I D आपले बदललेले असतात, एखाद्या वेळेस मोबाईल नंबर सुद्धा बदललेला असतो. तर ही माहिती ज्या शिक्षकांना आता निवड व वरिष्ठ श्रेणीचं प्रशिक्षण करायचं आहे त्यांची माहिती शालार्थवर अपडेट करणं गरजेचं आहे. वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणी प्रशिक्षण लवकर सुरू होणार आहे, त्यासाठी प्रशिक्षणार्थीची ऑनलाईन नोंदणी होणार आहे. ज्या शिक्षकांना शालार्थ I D प्राप्त आहे अशा शिक्षकांची शालार्थ मधील माहिती वरिष्ठ व निवड श्रेणी पोर्टलवर दिसणार असल्यामुळे शिक्षकांच्या माहितीमध्ये दुरुस्ती करून घेण्यात यावी, या पद्धतीचे हे पत्र आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आणखी सुद्धा एक पत्र आहे की ही माहिती जी आहे की ज्यामध्ये mobile number, email I D, शाळेचे नाव, पत्ता इत्यादी ही माहिती आपल्याला या ठिकाणी शालार्थवर एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पूर्ण करायची आहे. मित्रांनो, विनंती आहे की आपल्या कार्यालयाच्या मदतीनं आपण सर्व शिक्षक बांधवांनी ही माहिती तपासून घ्यावी आणि काही बदल असल्यास नक्कीच त्यामध्ये बदल करून घ्यावा. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.